मित्रांनो नमस्कार. तुम्ही छत्रपती संभाजीनगरकडून पुण्याकडे किंवा पुण्याकडून तुम्ही नगर मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे जाणार असाल आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीचं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण करायचं असेल तर तुम्ही कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. मित्रांनो, मी सध्या नगर जिल्ह्यात आहे. सुपा टोल नाक्याच्या जवळपास 500 मीटर अंतरावर हॉटेल अलभरवाडी आहे. तर या हॉटेलमध्ये काय काय जेवण मिळतं हे आपण आता आपल्यासोबत जे हॉटेल मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी कुठल्या कुठल्या खाद्यपदार्थांवर ताव मारू शकता हे सुद्धा समजून घेऊ. तर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी अनिकेत चव्हाण.
काय वेगळं पण आहे आपल्या हॉटेलचं?
व्हेजमध्ये भरपूरशा डिशेस आपण लॉन्च केल्यात. बाजीराव मस्तानी एक व्हेजची भाजी, वेगळं फॅमिली सेक्शन वेगळं आहे, कॉमन सेक्शन आहे, AC hall आहे, पार्टीसाठी conference, meeting, birthday party. In fact आपण छोटा मोठा प्रोग्राम असेल तर आपण त्यालासुद्धा आपण ते सगळ्या गोष्टी आपण करू शकतो.
अलभरवाडी हे नाव जरा युनिक वाटतंय, कसं नाव दिलं तुम्ही आता?
हो, ते आमच्या गावाचं नाव अलभरवाडी आहे. आपल्या हॉटेलपासून एक 10 किलोमीटरच गाव आहे आमचं अलभरवाडी. त्या हिशोबाने आपण ते नाव गावाचं नाव गावाचंच, येस येस येस, गावाचीच ओळख तयार केली.
म्हणजे गावाचीच तुम्ही ती नवीन ओळख तयार केली.
हॉटेल आपण सकाळी 8 वाजता चालू करतो. ब्रेकफास्ट चालू आहे, साऊथ इंडियन आहे, मिसळ आहे. 10:30 10:45च्या नंतर आपलं जेवण चालू होऊन जातं. ते रात्री 11:30ला, 11:30पर्यंत आपलं किचन चालू असतं. फ्लोअर प्लस किचन दिवसभरातून 2दा वॉश होतं आपलं. माझे वॉशरूम दिवसभरातून 3दा वॉश होऊन त्याच्यामध्ये कंटिन्यू रूम फ्रेशनर आहे, मारलं आहे नाही मारलं आहे त्याचं एक मी एक टाईम आपलं टाईम चार्ट बनवला आहे.
बरं
मी दर तासाला ते चेकलिस्टवरती चेक करतो की ह्या गोष्टी ह्या फ्लोअरला झाल्यात का, नाही झाल्यात तर का नाही झाल्यात, त्याचे उत्तर घेऊन त्या प्रोसेसला पुढं चालू करतो. आमचं सकाळी आलेलं काम तेच असतं, चेकलिस्ट चेक करणं, सकाळपासून किती कामं झालीत. मला ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. समजा संभाजीनगरकडनं जर पुण्याला जात असेल तर सुप्याचं आपला जो टोल नाका आहे त्याचे एक 100-500 मीटर पाठीमागेच आपलं राईट साईडला हॉटेल अलभरवाडी असं एक हॉटेलचं नाव आहे.
बरं
त्याचा मोबाईल नंबरसुद्धा आपण मेन्शन करूयात.
बरं. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अवश्य या आणि व्हेज जेवणाचा त्यांनी ज्या थाळ्या सांगितलेल्या आहेत त्या थाळ्यांचा तुम्ही आस्वाद घ्या. सध्या आता उन्हाळा आहे आणि मुलांचं आपण बाहेर सुट्ट्यानिमित्त जात असतो, या मार्गाने अनेक जण बाहेर जात असतात, तर तुम्ही आमरस थाळीचा सध्या आस्वाद घेऊ शकता. अतिशय स्वादिष्ट थाळी आहे मित्रांनो. ग्रामीण भागामध्ये पूर्वी फक्त सणासुदीलाच आपल्याला पुरणपोळी खायला मिळते, परंतु या ठिकाणी तुम्ही वर्षभर कधी जरी आलात तर या ठिकाणी तुम्ही पुरणपोळीचा आस्वाद घेऊ शकता. लहान मुलं जर असले तर आपल्याला जेवणासाठी अडचणी येतात, परंतु इथे बिलकुल अडचण येत नाही. ते मस्तपैकी जेवण करून इथे खेळायला जाऊ शकतात आणि तुम्ही निवांतपणे जेवू शकता. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा, इथे या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.